माझं जनतेला आव्हान आहे की भेसळच्या विरोधात सर्वांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे. भेसळ हा गुन्हा आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात उतरायला पाहिजे. इंग्रजांच्या हातचा पूल आहे पेढी नदीचा, तो अजूनही खराब नाही झाला. पण ज्या पुलांना गव्हर्नमेंटनी बांधले ते 2 वर्षातच का त्याला गड्डे पडतात? ते पूल का ढासळतात? रोड वर्षभरातच का उखडतात? त्याचं नियोजन काय आहे? माझं असं म्हणणं आहे की निसर्गाची हानी होत आहे, याच्या विरोधात सुद्धा जनतेने एक व्हायला पाहिजे. जर निसर्गच नाही राहील तर मानव जीवन कसं ह्या सृष्टीवर जगता येईल? मला सांगा की जागोजागी लेआउट पडत आहे, जिथे लेआउटची गरज नाही तिथे लेआउट पडत आहे. शेती कमी होत आहे, शेतीचं रूपांतर लेआउट जमिनीमध्ये होत आहे. माझं असं म्हणणं आहे की आता प्लॉट सर्वत्र पडलेले आहे, इन्व्हेस्टर लोकांनी खरेदी केलेले आहे, त्याचा उपयोग आम जनतेला काहीही होत नाही आहे, कारण आम जनतेला गरजच नाही ना. माझं असं म्हणणं आहे की ते जमिनीचा सुद्धा ऱ्हास थांबला पाहिजे. लेआउट जे पडत आहे त्यांच्यावर सुद्धा एक थांबा आला पाहिजे, थांबा आला पाहिजे, जेणेकरून जी ग्रीन झोनची जमीन आहे ती वाचेल. निसर्ग वाचेल तर आपण वाचू. आपण हा जो निसर्ग आहो, आपण निसर्गावर हावी होणं उचित नाही. हे एक माझं आव्हान आहे जनतेला की निसर्गासाठी सर्व जनतेने रस्त्यावर यायला पाहिजे, अन्यायाच्या विरोधात लढायला पाहिजे आणि धर्मवाद, जातीवाद याला बाजू सारायला पाहिजे आणि धर्म हा आपल्या मनामध्ये ठेवा, आपल्या आत्म्यामध्ये ठेवा.